मी डॉक्टर VS Mahajan, मूळ गाव देवराष्ट्र, नंतर चिंचणीला वैद्यकीय अधिकारी होतो, मिरजेला मेडिकल MBBS शिक्षण झालं, नंतर लॉ कॉलेजमध्ये LLB करून LLM केलेलं आहे. आणि आता सध्या मी 82 वर्षाचं वय आहे माझं. मी तासगावला 30 वर्ष प्रॅक्टिस केली. खेडेगावामध्ये जाऊन आदिवासी एरियामध्ये, पनवेल, रायगड जिल्ह्यात, कच्छमध्ये, गुजरातमध्ये, समुद्रकिनाऱ्यावर मागासलेल्या लोकांत घरोघरी जाऊन सलाईन लावलं, औषध दिलं, मोफत औषध दिलं, सेवा केली. ते कुठले औषध नाही, गोळ्या नाही, ब्लड प्रेशर नाही, काय नाही. मला लोक विचारतात, ही तुम्ही सफाईचं काम का करता? तर मी त्यांना सांगतो की बाबा रे, हे गाडगे महाराज करत होते, सेनापती बापट पुण्याला करत होते, मोहम्मद पैगंबर करत होते, येशू ख्रिस्त करत होते, साईबाबा करत होते. तरी मोठे लोक स्वच्छता जेथे स्वच्छता तेथे देवता, जेथे स्वच्छता तेथे देवता असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून मी स्वच्छता जिथं घाण असेल सार्वजनिक ठिकाणी असो, वाचनालय असो, बस स्टॉप असो, बस स्टेशन असो, व्यापारी असो, कुठेही असो, अशा ठिकाणी मी सफाई करतो. माझी भक्ती हीच आहे, माझी पूजा ही आहे, माझी प्रार्थना ही आहे. माझा देव जिथं स्वच्छता तिथं माझा देव राहतो. देव हा प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. देव कशाला जाशी रामेश्वर काशी, हृदयातील भगवंत आहे उपास. विठ्ठल तो आला आला मला भेटणे आला, कधी नाही कुठले टाळ, पंढरीला नाही गेले चुकूनही एक वेळ. यास माझ्या अभंगाचा माझ्यावर परिणाम झालेला आहे. मी कधी पंढरीला जात नाही, जत्रेला जात नाही, यात्रेला जात नाही.